तर मारेल असं झालं. ओम्या त्यांची जाऊ नको वाशी कुठं पण जा. ए उंबा चुपा.
हा कधी वियाला ती पांढरी ही वियाली पांढरी काय
हो चला आता उड्या मारेल बा. जप्पी आहे तो जप्पी.
त्यांचा धावा काढणार तर पायात अडकल
दहा बांधले आपण. थांबा बाई. याचं नामकरण आपण नाही करायचं आहे, सबस्क्रायबर करणार आहे.
नाही काय
तू याला उचलून घे, घे उचलून.
मारल पाय
चल बॅची बॅ बॅची बॅची. ए बा, लात मारतो ना, उठ.
सोडून लात मारेल दात पाडील वरचं दोन.
लात मारतो तो. ए तिकडे जावा. हो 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 चल.
तो आतापासून ही करायला लागलाय.
कान बघ त्याचं, कान बघ, कान बघ, कान बघ त्याचं.
चाललंय भारी. इकडे खाली
खाली जा, चला खाली खेळायचं, चला चला चला. त्याला पण पहिल्यांदा बाहेर काढलेली. ए चाल. त्याचं नामकरण नाही अजून, तर मी सांगाल तोच नामकरण.
तिथं धावा वर अडकतो.
सजेशन देतील का सबस्क्रायबर, तोच ठेवूया.
या ए गौरी इकडे.
चला ते खाली जाऊया आपण. ये उचला आणि इकडं खरं तर मारील, मारील तो, मारतो ना तू, लात मारील अरे बाजूला उठ उठ, लात मारील.
ए सोनू लात मारले दात पाडून टाकील वरचं आहेत ते.
त्याचा धर, ह्याचा पण धर जावा. पण दात मारील तो, तो जोरात लात मारतो. चला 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 तिकडे जावे, चला.
काय इकडे काय नाही वाढाय नको फास.
नाही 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 फास्ट लागत त्यांना, काय नाही.
चल या
चल
चालतंय कुठं चप्पल निघाली.
तुटली जप.
या
हट हम्या हट हम्या.
हा चला आता आता मस्त असं वाड्या जाते.
नाही जात त्यांची जाऊ नको, वाशी कुठं पण जा, वाढत नाही.
अगदी वाड्याच्या वर जा पण.
हो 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 थांबा. हा बघ पांड्या बघ.
बघ आंब्या तिकडं आहे. <laughs> मम्मी वरनं वरडते. तिकडे जाऊया चला. तर बारका मामा बघ. ये. ओ काय आला?
कान लय भारी करतो रे.
बघ कान बघ.
शेपटी बघ.
शेपटी <laughs> पाडाय तो. ए ओम्या तू त्याची पा घेऊन दाखव. जा. पा घेऊन दाखव त्याची पांढऱ्याची. हो हो
पलू लात मार.
चावते बघ कसला. हो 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 सावकाश चला. जमलो चला या या. <laughs> ती तांबडी फिरतो सहा फिरतो.
ती धावा लागली की हा धावतो.
तो बघ तो बघ तो बघ तो बघ तो या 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 या. तो गेली ती बघ गेली. ये तो पळून गेली ती. सोनू आण तिला धरून आण. चले ये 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 इकडं ये ये लवकर ये ये ये. काय आला? आण तिला. ये ये. थांबलास
भारी नाही उभा राहतो.
<laughs> बघ भेकरासारखा.
फोटो मस्त.
ही बाली बाली यो. काय झाला काय आला काय आला? बाहेर फिरले नाही त्यांना माझ्या वाटते. हो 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 आला. थांबा. <laughs> हो पडाल पडाल. सावकाश सावकाश. चला चला. वाड्यात जायचा जायचा वाड्यात जायचा. चला जायचं वाड्यात. दमली सोन चल दम खाऊ दे थांब. हो हा बघ <laughs> कसऱ्याला नाही ह्याला बाहेर काढतो त्या आपल्या किसनाला.
त्याचं नाव का ठेवलं नाही, कारण सबस्क्रायबर स्वतः सांगतील काय नाव ठेवायचं, है ना? है ना? वेट वेट, बघ आता. ये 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 ये, चले.
हा काय करतोय?
याला काय झाला? तुला काय आला? ये, त्याला आणजा, त्याला आण, जा त्याला आण, त्याला आण जा.
या या. ओ ओ ओ ओ ओ ओ.
तर त्याला घेऊन ये. ये ये.
लात मारू, मागण्या धरू नको. शेपटी धरायला तू त्या बकरी आहे.
सर तोंड पडेल तो.
आवड त्याला इकडं.
तो बकरे आहेत का त्या? सोडतोय काय बघ, सोडतोय का बघ त्याला. हो हो हो, दावा आला त्याच्या कानावर.
या.
त्याचं नाव मस्त ठेवतो. हे
ते की समजा तू
समजा आण त्यांना. हुशार दिला.
मागण्या धरू नको. अरे
ये या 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 या, चला या, या इकडं, या इकडं, या धावत
शर्यत शर्यत लावायची इथं.
या लवकर, ये ये ये, चल
सुनू मागणं लात मारील,
ये ये या इकडं. काय आला, काय आला? ये. हो हो हो, इकडं आहे.
लात मारेल तुला. अबं के खालला हात लावतो सरवरीत, खालतीला हात लावतो त्याला.
सोनू लात मारतो तो. बघ परत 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 बघ कसं मारतो लात. लय
अरे अंडला हात मारतो ना सरवरीत.
जा घेऊन ये, घेऊन ये जा.
नको लाव. त्या तांबड्याला पकड, तांबड्याला, पांढऱ्याला नको.
अरे तो घाबरतच नाही. जा आण, आण, मारला आण.
लाव.
मारला. असू दे, असू दे, चल परत मारू त्याला आपण, मारू चल, असू दे, चल परत मार, चल मारू त्याला, मारू आपण, चल या इकडं, चल ये, मार घे, मार मार चल, मार त्याला, धर मार मार ह्याला घे, मार, बुचूक कर त्याला. कुठं मार? डोळ्याला मारला ना?
आता नाही हात लावणार,
हाताने हात लाव.
हात लावणार मी बोललो ना. मारल्याशिवाय ते गप नाही वाचायचा. आता लावशील काय परत? सांगत होतो डोक्यात,
अगं हा लात मारतो, हा हा लात मारतो.
कोण? हो, शक्तीला घेऊ.
शक्तीला आणायचे हो, शक्तीला लय शक्ती आता बघ.
शक्ती पण लय लात मारते. आणू तिला.
हो चल चला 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 चल.
सांगत होतो मागणे हात नको लाव.
<laughs> इकडं हो, इकडं हो, बाजूला हो, बाजूला हो. नाही, असं नाही होणार. <laughs> कसाला मारतो बघ. शर्यतीला देव तुला, शर्यतीला, हा शर्यतीला <laughs> लय हुशार आहे तू.
पलल जो शर्यतीला तो.
मग?
आतापासून ट्रेन केली.
तो आहे ना दुसरं एक ये अ
बाय तोंड बघ.
सेम सेम आहेत दोघं पण. हॅलो, मार त्याला, मार त्याला, मार त्याला, पुचूम कर. आमच्या सोनाला लात मारला ना त्याने. <laughs> ए चुप, काय नाही सोनू. पिशके करलं ना, लात नाही मारला ना त्यांनी. शेपूट लागले ना त्याची तुला.
नाही, शेपूट नाही.
लात नाही मारलं.
हनवटीला लागला.
<laughs> थांब, आलो मी.